अजित पवार या गटाला जो आहे तो सुप्रीम कोर्टाने मोठा धक्का दिलेला आहे. खरं तर शरद पवारांचं नाव आणि फोटो वापरू नका यासाठी जे आहे ते अजित शरद पवार गटाकडनं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. ही याचिका तेव्हा दाखल झाली होती ज्यावेळेस निवडणूक आयोगाने किंवा एकंदरीतच विधानसभा अध्यक्षांनी जो राष्ट्रवादी पक्ष आहे, मूळ राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षाचं घड्याळ हे चिन्ह जे अजित पवारांना दिल्यानंतर शरद पवार गटाने या या यामध्ये जी आहे ती प्रामुख्याने सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती आणि या याचिकेमध्ये अजित पवार जे आहेत ते शरद पवारांच्या लोकप्रियतेचा वापर करत आहेत असा दावा या याचिकेत करण्यात आला होता आणि याच याचिकेवरती आज सुप्रीम कोर्टात महत्त्वाची सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टाने जे आहे ते अजित पवार गटाला खडेबोल सुनावले आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांनी असं सांगितलं आहे की आम्हाला लेखी लिहून द्या की तुम्ही तुमचे तुम्ही किंवा तुमचे कार्यकर्ते, पदाधिकारी किंवा जे नेते किंवा आमदार असतील ते यापुढे शरद पवारांचं नाव आणि फोटो जे आहेत ते वापरणार नाहीत. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टामध्ये अभिषेक मनु सिंघवी जे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून बाजू मांडत होते त्यांनी घड्याळ ह्या चिन्हावरती सुद्धा जो आक्षेप घेतलेला आहे. अभिषेक मनु सिंघवी यांनी शरद पवार गटाची बाजू मांडताना सर्वोच्च न्यायालयात असं सांगितलं की घड्याळ जे चिन्ह आहे ते ग्रामीण भागात प्रसिद्ध आहे आणि ग्रामीण भागामध्ये घड्याळ म्हणजे शरद पवार अशी लोकप्रियता आहे, त्यामुळे घड्याळ चिन्ह देखील जे आहे ते अजित पवार गटाला वापरता वापरू वापरायला परवानगी देऊ नये असा आक्षेप जो आहे तो मूळपणे अभिषेक मनु सिंघवी यांनी घेतला. त्यावरती पक्षाचं नाव, पक्ष शरद पवार हे नाव आणि शरद पवारांचा फोटो हे वापरू नका असे निर्देश जे आहेत ते अजित पवारांना दिलेले आहेत. तर त्याचप्रमाणे चिन्ह घड्याळाशिवाय कोणतं चिन्ह वापरावं याची सुद्धा यासाठी सुद्धा जो आहे तो अजित पवारांना पर्याय देण्यात आलेला आहे. एकंदरीतच घड्याळा घड्याळ चिन्ह जर आम्हाला मिळणार नसेल तर अजित पवार गटाला सुद्धा ते देऊ नये अशी मागणी शरद पवार गटाने केली होती आणि त्यावरती सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं आहे की या बाबतीत जे आहे ते दोन्ही गटाने आपलं म्हणणं जे आहे ते आमच्याकडे मांडावं आणि आगामी सुनावणी जी आहे ती पुढच्या आठवड्यात मंगळवारी होणार आहे. त्यामुळे प-, शरद पवारांचं नाव आणि फोटो यावरती सुप्रीम कोर्टाने निर्देश दिल्यानंतर आता घड्याळ चिन्हाबाबत नक्की काय निर्णय अजित पवार गट घेतो आणि शरद पवार गट त्याला कशा पद्धतीने आक्षेप घेतो किंवा अजित पवार गट सुद्धा आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीवरती नवीन चिन्ह घेणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. मंगळवारी या संदर्भातली पुढच्या आठवड्यात सुनावणी झाल्यानंतर या संदर्भात महत्त्वाचे निर्देश किंवा सुप्रीम कोर्ट काय नक्की निर्णय देतं हे आपण पाहू.